मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरूज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज एक वेगळा विषय आहे, तो आहे परिस्थिती हा माणसाचा प्रथम गुरु असतो. आता तुम्ही म्हणाल, परिस्थिती हा कसा काय गुरु असतो? आई हा प्रथम गुरु आहे, शाळेतले शिक्षक प्रथम गुरु आहेत, निसर्ग प्रथम गुरु आहे, आध्यात्मिक गुरु आहेत, तर हे गुरु आहेत. परिस्थिती कसा काय गुरु असू शकतो? तर हा परिस्थिती हा आपला प्रथम गुरु असतो हे आपल्याला मान्य करायला पाहिजे. आता कसं, तर आपण परिस्थितीमध्ये वाढलेलं असतो, जगलेलं असतो, इतरांना जगवलेलं असतं. आता ही परिस्थिती आपल्याला घडवते, शिकवते, पण आपण या इतर गोष्टींच्या व्यापामध्ये आपण या गोष्टीकडं दुर्लक्ष करतो, कधी बघत नाही. तर आता कसं असतं बघा, परिस्थिती आपल्याला शिकवते, घडवते, बदल करते, आपल्यामध्ये जगवते, ह्या सगळ्या गोष्टी मग ह्या परिस्थितीशी कशा संबंधित आहेत? तर बघा, यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. आता उदाहरण असं घेऊयात की 70-80च्या दरम्यानच्या काळामध्ये जन्मलेली जी पिढी आहे, म्हणजे त्या दशकातली, तरीही आपण उदाहरणं दाखल घेऊया, कारण बऱ्यापैकी यांनी अनुभव घेतलेला असतो, बऱ्यापैकी आयुष्याला फेस केलेलं असतं, नव्याला जुन्याला स्वीकारलेलं असतं. म्हणून आपण या दरम्यान जन्मलेल्या पिढीचा आपण या विषयाबाबत विचार करूयात. आता तो कसा बघा की पहिलं कसं होतं वातावरण, आताचं मॉल संस्कृती आहे, मोबाईल टीव्हीची जग आहे, त्यावेळेला या गोष्टी नव्हत्या. त्यावेळचं वातावरण वेगळं होतं, परिस्थिती वेगळी होती, आधुनिक होती, परंतु आधुनिकता ही थोड्या थोड्या वाटेने टप्प्याटप्प्यावरती विकसित होत होती. ती एकदम जास्त डेव्हलपमेंट झालेली नव्हती सगळ्याच गोष्टीमध्ये, शिक्षण असो, आपल्या व्यक्तिगत असो, कुठल्याही स्तरावरती तेवढी काही सुबत्ता नव्हती आणि विकसितसुद्धा आजूबाजूचा वातावरण परिसर असा नव्हता. मग आता या वातावरणाला या पिढीने कसं फेस केलेलं आहे बघा, कसं स्वतःला घडवलेलं आहे, कसं स्वतःला जगवलेलं आहे. त्या काळामध्ये बघा, आठवडे बाजार होता, आताचा मॉल संस्कृती, आपण तिकडे येऊयात, पण अगोदर बघूयात की त्यावेळेला आठवडे बाजार होता. त्यावेळची पिढी ही काही श्रीमंत अशी नव्हती, पैसा हा नव्हता त्या काळामध्ये, फक्त कष्ट आणि आपला जो कष्टाचा मोबदला मिळायचा त्याच्यावरती सर्व गोष्टी चालायच्या. त्यामुळं सगळ्यांनाच या मार्गाने जावं लागलेलं आहे. आठवडे बाजाराला जायला लागायचं.
आईवडिलांबरोबर, कधी आपल्या आजी आजोबांबरोबर असं आपण जायचो. तिथं आपल्याला बाजारामध्ये वस्तू कशा घ्यायच्या, काय करायचं, पैसे घेऊन नाही जायचो आणि काय स्वतःजवळ असेल ते घेऊन जायचं. आता ज्याच्या त्याच्या घरी काही धान्य असेल काय तर ते आजी किंवा आई काही पाटीमध्ये ते भरून घ्यायचे साहित्य, ते विकायला, म्हणजे डाळ असो, काही शेंगा असो, हरभरे असो किंवा काही धान्य असो, वरई असो, काही कोंबड्या असायच्या त्या पण विकायला असायच्या, अंडी असायची ती पण घेऊन जायचं विकायला. अशा वस्तू घेऊन जायचं, त्या वस्तू विकून दोन पैसे करायचे आणि त्या पैशातून बाजार करायचा आणि घरी यायचं. आणि त्याच्यातूनच त्या पैशातून किती आपला पाठीभर बाजार व्हायचा, हे म्हणजे त्या काळातल्यांनी जो तो अनुभव घेतला तेच करू जाणे आणि त्यांनाच हे समजणार आहे की काय परिस्थितीतून आपण आलोय, कसं आलोय. एक एक वस्तूसाठी आपल्याला तिथं झटायला लागायचं, म्हणजे काय की वस्तूंची देवाणघेवाण व्हायची तेव्हा आपल्याला पैशाची देवाणघेवाण व्हायची, म्हणजे वस्तू देऊन आपल्याला वस्तू घ्यायला लागायची. त्यातच बघा कपडा लत्ता आलं, त्यातच काही भांडकुंडं खरेदी आलं, त्यातूनच काही खाऊ घेणं आलं. तेव्हा खाऊ काय शेवरवड्या, गोडी शेव, जिलेबी, बुंदीचे लाडू असा खाऊ असायचा. तो खाऊ घेऊन यायचा, घरी आल्यानंतर सगळ्यांना वाटून खायचा. असं नाही की खाऊ आणला आणि एकट्यालाच मिळाला आणि एकट्यानेच खाऊन घेतलं. एकट्याने खाल्ला की मग त्याला दुसरा खाऊ आई द्यायचीच आपल्याला. मग तो खाऊ असा बाहेर पडायचा की मग जिंदगीमध्ये परत एकट्याने खाऊ खायचा हिंमत कोणाची व्हायची नाही. आणि त्याचे अनुभव आजही बऱ्याच जणांना असतील की त्याचं एकट्यानेच खाल्ल्यानंतर काय आपली आईने अवस्था केलेली. त्यामुळे आता ती तशी हिंमत करणार नाही कोणी की एकट्याने, त्या पिढीतली माणसं. तर ही अशी असायची म्हणजे परिस्थिती पहा की ती म्हणजे हालाखीची होती त्यावेळेला. अभ्यासाच्या बाबतीत पण तसंच व्हायचं बघा. आपल्या मोठ्या भावंडांची वह्या पुस्तकं आपल्याला मिळायची, त्यांच्या वह्या उरलेल्या मग ते आपण पानं फाडून काढायची, त्याचा तो खळ करायचा तो आणि तो त्यांनी चिटकवायची ते पानं, बाइंडिंग करायचं, पुठ्ठे जोडून असं ते आपण चिटकवून त्या वह्या वापरायचो. कागदं, जुनी कागदं काढून ते शिवायचो. असं काय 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 करून आपण त्या वह्या वापरायचो. आपल्याला नवीन कोऱ्या वह्या कधी मिळायच्या ना. 5-5, 6-6 भावंडं, त्यांना वडील एकटे कमवणारे, किती पुरवणार प्रत्येकाला वह्या. आणि त्यावेळेला दुहेरी वही असायची 100 पानी, अशी फुलस्केप वही नाही, आपली साधी वही असायची. तो फुलस्केप वही जरी कधी मिळाली तरी त्याचा आनंद इतका व्हायचा की विचारता सोय नाही. तर आजच्या पिढीला ते कळणार नाही, परंतु त्या पिढीला मात्र नक्कीच कळेल की फुलस्केप वहीचा आनंद काय होता त्या काळातला. पार्ले बिस्किटचा पुडा अख्खा जर मिळाला आपल्याला, मिळायचा नाहीच शक्यतो, मिळालाच नसेल कोणाला, पण जर क्वचित कोणाला मिळाला असेल तर त्याने तो आठवावा की एक मी अख्खा पार्ले बिस्किटचा पुडा खाल्ला आणि तो आनंद घेतला आहे, तर त्याला ते जाणवेल. कारण एक बिस्किटचा पुडा तर प्रत्येक भावंडाला एक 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 बिस्किट खाऊन आपल्याला वाटायला येईल ते खायला मिळायचं. कधीच एक बिस्किटचा पुडा पण कोणाच्या वाट्याला यायचा नाही, नव्या कोऱ्या वह्या यायच्या नाही. कपडा लत्ता तसंच, मोठ्या भावंडांचा बहिणीचे जे ड्रेस कमी पडलेले काय ते त्यांना कमी पडायला लागले उंचीला की मग ते धाकट्या भावंडांना, बहिणींना, भावांना काय घालायला मिळायचे. गणवेशसुद्धा दरवर्षी प्रत्येकाला नवीन नाही मिळायचा. मोठ्याचा जादा तो धाकट्याला वापरायला मिळायचा, मोठीचे जे गणवेश असेल तो धाकट्या बहिणीला वापरायला मिळायचा. तिथंही अशी तडजोड करावी लागायची आणि मागण्याची काही हिंमतच नव्हती. आणि आपोआप ती परिस्थिती समजून घेत होतो. म्हणजे भावंडं आपण जी होतो ना तर ती समजून घ्यायचो एकमेकांना, माहिती आहे की त्याचं आपल्याला मिळणार आहे, आपल्याला नवीन तर काय वडील घेऊन देणार नाही. आणि हिंमत पण नव्हती की वडिलांना त्याला ते दिलं तर मला पण तेच पाहिजे, त्याला हे दिलं तर ते आपल्याला कळायचं. म्हणजे त्या पिढीला ते उपजतच कळायचं की आपल्या वडिलांची परिस्थिती काय, आपल्या आईची परिस्थिती काय, आपल्या आजूबाजूची परिस्थिती काय, आपल्याकडं पैसा पाणी नाही आहे, आपल्याकडं तेवढी श्रीमंती नाही आहे, आपल्याकडे तेवढे सोर्सेस नाही आहे. तर मागायची सुद्धा म्हणजे मनात सुद्धा यायचं नाही की हट्ट करायचंच नाही की मला हे खायला पाहिजे म्हणजे ते पाहिजे. कुठलीही गोष्ट ते आपली गपगुमान आपलं स्वीकारायची. तर ती ती पिढीची ती हे होती. काही हाऊसमौस करायला असं काही नव्हतं की चला सहलीला जायचं तर मग एखाद्या सहलीला एकदा सहलीला जायला मिळालं तर दहावी झाली तरी परत सहलीला जायला मिळायचं नाही. काही एकदाच सहलीला जायचं. 4-5 भावंडांना दरवर्षी कोणाला सहलीला पाठवणार वडील, तर तिथं आपल्याला आपलं मन मारायला लागायचं. असं खाणं असो, कपडालत्ता असो, शिक्षण असो, तुमच्या हौसमौजेच्या गोष्टी असो, तिथं या पिढीने त्यांचं मन मारलेलं आहे आणि जे येईल वाटायला ते स्वीकारलेलं आहे. आता शाळेमध्ये कॉलेजमध्ये वगैरे तर शिक्षण फार कमी जणांना संधी मिळायची ती, परंतु शाळेपर्यंतच्या टप्प्यावरचा सुद्धा शिक्षणाचा प्रवास इतका तसा सोपा नव्हता. आणि त्यावेळेला डॉक्टर, इंजिनियर, मोठा वकील बनणं, असं मोठ्या अधिकारी बनणं, साहेब बनणं तर हे एक स्वप्न असायचे आणि ती सर्वसामान्य गरीब वर्गाला तर ती शक्यच नसायची. 5-5, 6-6 मुलांचं शिक्षण पाणी करणं आणि त्यातूनही एवढं उच्च शिक्षण देणं हे कुठल्याच आईवडिलांना त्या काळामध्ये शक्य नव्हतं. जनावरं विकून, कर्ज काढून, कुठंतरी जागा विकून, एक वेळ तर अशी यायची की आपल्या आईला घरातली भांडी कुंडी मोडून पोरांना जगवायला लागायचं. गळ्यातली डोरली, मणी काय असेल ग, मंगळसूत्रातल्या 2 सोन्याच्या मणी जरी असले तरी ते मोडून सुद्धा पोरांची शाळेची फी भरायला लागायची, पोरांना वह्या पुस्तकं. तर हे आपल्या आईने केलेलं आहे आपल्यासाठी. ही परिस्थिती आपल्या आईने स्वीकारलेली आहे, आईने आपल्याला त्या परिस्थितीतून काढलेलं आहे. तिने अंगावर डागडूग घालून तिने तिचं आयुष्य नाही जगलेले. आपले वडील राब राब राबलेले, कष्ट केलेले आहेत, शेतामध्ये कष्ट केलेले आहेत, कुणाच्या इथं नोकरी चाकरी केलेली आहे, अपमान सहन केलेला आहे, वाटेल तशी ढोरासारखी मेहनत केलेली असते आपल्या वडिलांनी. आईने आपल्या घरामध्ये जे काय तिला शक्य असतं ते पण पै पै वाचून तिने संसार केलेला असतो. पोरं जगवलेले असतात, वाढवलेले असतात, लहानाचं मोठं केलेलं असतं, पै पाहुणा सांभाळलेला असतो, घरातले म्हातारे कोतारे सांभाळलेले असतात, घरातले कुत्रे मांजरे जनावरं काय ती त्यांचा सांभाळ केलेला असतो. सगळ्यांच्या मुखात घास घालते आई शिजून अन्न, त्यावेळेलाच उरलं सुरलं ती खाते. जेव्हा तिला सगळ्यांच्या शेवटी ती जेवायला का बसायची त्या काळामध्ये बघा, तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही आता आठवा की आपली आई सगळ्यात शेवटी जेवायला बसायची. आधी सगळ्यांना आपल्याला जेवू घालायची, वडिलांना जेवू घालायची, आजी आजोबांना जेवू घालायची, गुराढोरांना एक एक घास घालायची आणि नंतर ती जेवायला बसायची. का तर काही वेळेला उरलेलं पण नसायचं, त्या भांड्याला पुसून ती खायची. काय मसाला असेल, एखादी फोड वांग्याची, एखादी बटाट्याची फोड, त्याच्याशी दोन घास खायची ती. उरलेलं सुरलेलं खायची ती. कोणी ताटात टाकलेलं असेल लेकरांनी उष्टमष्ट ते घेऊन खायची, वाया जायला नको म्हणून. काही राहिलं नाही तर त्याची तक्रार करायची नाही, नसेल तर काहीतरी पटकन आपलं काहीतरी मिरची घेऊन आणि त्याच्याबरोबर दोन घास खायची. तर हे बघा, हे आपण आपल्या आईवडिलांनी आपल्याला अशा परिस्थितीमध्ये वाढवलेले, असं आपल्याला मोठं केलेलं आहे. त्याची जाण या 70-80च्या दशकातली आणि त्याच्या आधीच्या दशकातल्या लोकांची ती परिस्थिती होती आणि त्यांनी ती अनुभवलेली आहे, जगलेली आहे. म्हणून त्यांना कुठंतरी ती जाणीव आहे गरिबीची, त्या परिस्थितीची, त्या परिस्थितीत घेतलेल्या शिक्षणाची. म्हणून त्या काळामध्ये बघा कर्मचारी वर्ग जास्त होता, कामगार वर्ग जास्त होता. कारण का पुढं शिक्षण घ्यायची झेपच नव्हती, आर्थिक पैसा नव्हता, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. लवकर पोटापाण्याला कसं लागायचं, कामधंदा कसा लवकर पदरात पाडून घ्यायचा, म्हणून प्रत्येकजण धावायचा. मग कुठं शिपाई लागू दे, कुठं मग झाडू मारायचं काम मिळू दे, कुठं कोणाच्या हॉटेलामध्ये बशा धुवायचं काम मिळू दे, कुठं मग शिकलं तरी मग कसं डॉक्टर वगैरे तर लांबची गोष्ट, मग कुठं कंडक्टर हो, शिपाई हो, कुठंतरी मग नर्स बनायचं, शिक्षक बनायचं, काहीतरी अंगणवाडीवर असं बालवाडीवर शिक्षक बनायचं, असं ड्रायव्हर, कंडक्टर, अशा छोट्या छोट्या पोस्टमन, अशा छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी, नोकरीपर्यंतचीच मजल असायची त्या पिढीची. पण इच्छा असायची, परंतु तशी आजूबाजूची परिस्थिती नव्हती, नसायची. 5-5 6-6 भावंडं असायची, त्यामुळं इच्छा करून उपयोग नव्हता. मुळातच समजूतदारपणा प्रत्येकामध्ये होता आणि सगळ्यांना धरून पुढं ती मंडळी जात होती. तर असा तो काळ होता. आपल्या आईने पण त्या काळाला फेस केलेलं आहे, त्याच्यातनं आपल्याला घडवलेलं आहे. आज बघा आता त्या गोष्टींची जाणीव आहे. आता मी ते उदाहरण म्हणून आपल्याला त्या पिढीचं सांगते आवर्जून की बघा त्या पिढीमधली जी माणसं आहेत त्यांना जाणीव आहे त्या गोष्टीची. म्हणून आज पण बघा त्यांची सहनशीलता इतकी प्रचंड आहे. शिक्षण पाणी भरपूर नसे नका, परंतु सहनशीलता इतकी आहे, माणुसकी इतकी आहे, सुसंस्कृतपणा इतका आहे, चांगले सद्विचार इतके आहेत की त्यांनी त्या परिस्थितीला फेस केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना कुणाशी आता वागायचं कसं, बोलायचं कसं, काम कसं करायचं, दोन पैसे आहे तर ते टिकवायचे कसे, राखायचे कसं, याची एक समज आलेली आहे. त्यामुळे पैशांचा उधळा करत नाही, हातचं राखून ते पैसे खर्च करत असतात, काहीतरी थोडंफार असं करून ठेवत असतात की पुढच्या पिढीला उपयोगाला होईल, पोरांच्या शिक्षणाला. असं स्वतःचं बघत नाहीत, परंतु पोराबाळांचं पहिलं बघतात.
कितीही पैसा, आज त्याच्यातूनही काही जणांनी इतकी मोठी मजल मारलेली आणि खूप चांगला प्रवास केलेला आहे. मोठ्या महत्त्वाकांक्षा ठेवल्यात, मोठे ध्येय ठेवलेले आहेत, मोठे मोठे व्यावसायिक झालेले आहेत. एका गरिबीतून प्रवास आलेला त्यांचा, तो आता मोठे मोठे व्यावसायिक झालेले आहेत. चांगले मोठे हॉटेल्स त्यांचे झाले आहेत, मोठे कंपन्या झाल्यात, मोठे व्यवसाय वाढीला आणलेले त्यांनी, मोठ्या नोकऱ्या पण काही शिक्षण पुढचं घेऊन मिळवलेल्या आहेत. पण त्यांना ती जाण आहे बरं का, ती गरिबीची जाण आहे. आता धंद्यामध्ये किती नुकसान होऊ देल, हाताची पाच बोटं सारखे नसतात, दिवसही सगळ्यांचे सारखे नसतात, बदलतं असतं हे चक्र. पैसा आज आहे उद्या नाही, राहील नाही, उद्या इतका पैसा येईल की तो खर्चायचा कसा, हाही प्रश्न असतो माणसापुढे. आज आजची परिस्थिती आहे ती उद्याची राहणारी नसते. त्यामुळं आता बघा त्यांची सहनशीलता इतकी झालेली असते ना की किती संकट आलं ना, किती प्रचंड धंद्यामध्ये नुकसान झालं, काही झालं ना, तरी पण ते त्यांच्या मुळाशी स्थिर असतात. कधीही असा आत्महत्येचा विचार करणार नाही, कधीही दुसऱ्याला दोष देत बसणार नाही, कधीही वाईट गोष्टींना बळी पडणार नाही, व्यसनाधीन होणार नाही. ते स्वतःला सावरतात. आताच त्यांनी कमवलेलं असू दे, Mercedes, BMW, Royal Enfield, काही त्यांच्या मोठ्या मोठ्या ऑडीसारख्या मोठ्या मोठ्या गाड्या असू देत, एवढी श्रीमंती असू दे, एवढा मोठा बिझनेस असू दे, परंतु लॉस जरी झाला, नुकसान जरी झालं, काही अपमान जरी त्यांचे कुठे झाले, तरी पण ते पुन्हा उभारी धरतात. स्वतःला ते मुळाशी आणतात, शोधतात, मी कुठं होतो, कसा होतो, कसा घडला, मला त्या काळामध्ये आईवडिलांनी कसं घडवलं, मी कसा पुढं आलो, कसे कष्ट केले, कशी मेहनत केली, कसा एकटाच मार्गावरून चालत होतो, कसं मला कोणी दिशा दाखवणारं नव्हतं, मला कुठले कोचिंग क्लासेस नव्हते, मला कोणी भारी भारी शाळा कॉलेज नव्हते, मला काय हाय फाय इंग्लिश मिडियम नव्हतं, असं काही नव्हतं, तरीसुद्धा मला आता कसं मी त्या गोष्टींना फेस करून पुढं आलेलो आहे. तर त्याच्यातून मग ते पुन्हा उभारी धरतात, उभे राहतात, परंतु हार मानत नाही, डगमगत नाहीत, माघारी फिरत नाहीत. तर ही जी जिद्द, चिकाटी, ही सहनशीलता, ही विचारांची परिपक्वता, ही गरिबीशी करायची फाईट, हे सगळं काही त्यांनी भोगलेलं आहे, सोसलेलं आहे, समजून घेतलेलं आहे, त्या काळाला त्यांनी फेस केलेला आहे, तो संघर्ष अनुभवलेला आहे. त्यामुळं ते मंडळी जी आहे ती अशी कुठल्याही परिस्थितीला, वाईट काळाला अशी पाठ दाखवून फिरत नाही. आता आधुनिक काळामध्ये कसं झालेलं आहे बघा, आधुनिक काळामध्ये कसं झालेलं आहे की आताची जी नवी पिढी आहे, तर नवी पिढीला सगळा मोबाईल आणि सगळं आधुनिकतेच्या मॉलची संस्कृती आहे, तर त्यांना या जुन्या पिढीचं काही माहिती नाही. आत्ताच्या पिढीला आणि जुन्या पिढीला यांचा बॅलन्स ही 70-80च्या दशकातली पिढी करत आहे. यांना जुन्याला पण टिकून ठेवावं लागतं आणि नव्याला पण ॲक्सेप्ट करावं लागतं. आणि नव्या पिढीला जुनी उदाहरणं देऊन चालत नाही की आम्ही असं आठवडे बाजारामध्ये करत होतो, आम्ही असे हालाचे दिवस काढले, आम्ही शिळं पाकं खाल्लं, आम्ही फाटके तुटके कपडे घातले, आम्ही असं, आम्हाला वह्या पुस्तके मिळत नव्हते, आम्हाला असे हाल होते. तर हे त्यांना आता जर सांगितलं तर ते म्हणतील तो तुमचा काळ होता, तुमच्या काळामधलं आम्हाला काही माहिती नाही. त्यामुळे त्यांना ते काही सांगितलं तर त्यांच्या डोक्याबाहेरचं असतं, ते मग ते ऐकूनसुद्धा घेत नाहीत. आणि जुनी पिढी कशी असते, जुनी पिढीला हे नवीन पिढीचं काही आवडत नसतं. त्यांचे हे कपडे, मग काय अवतार केला आहे, कसला मेकअप केला आहे, हे असंच कशाला पाहिजे, तुला गाडीच कशाला पाहिजे, तुला कशाला जास्ती पैसाच कशाला पाहिजे, तू हेच का शिकतोस, तसंच का शिकतो, कामधंदा कर, असं कर. जुनी पिढी ही त्यांच्यावरती आक्षेप घेत असते. परंतु या मधल्या फळीला, या आपल्यासारख्या मधल्या मंडळींना असं करून चालत नाही. आपल्याला जुन्याला पण सांभाळून आणि तिथं स्टॉप करावं लागतं, थांबवावं लागतं त्यांना, हो हो करावं लागतं. आणि नव्याला पण आपल्याला जवळ घ्यावं लागतं, त्याला सांगावं लागतं, त्याला आत्ताची उदाहरणं द्यावी लागतात. आत्ताच्या परिस्थितीत तू कसा लढ, कसा मार्ग काढ, कसा हार मानू नकोस, कसा विचारांची परिपक्वता ठेव, कसा संस्कारक्षम बन, कसं शिक्षण घे, याच्यातून तुझा फायदा बघ, आणि झालं नुकसान तर तो कसं तू हँडल कर, कसं स्वतःला सांभाळ, कसं जगाशी या स्पर्धेमध्ये उतर, या जागतिकीकरणाच्या ज्या आजच्या काळामध्ये कसं स्वतःला स्वतःच्या मुळाशी ठेव, तू कमजोर बनू नको. तर हे आपल्याला या पिढीला फार महत्त्वाचं काम करावं लागतं. या दोन्ही खांद्यांवरती आता नव्या आणि जुन्या पिढीची जबाबदारी या 70-80च्या दशकातल्या पिढीवरती फार मोठ्या प्रमाणात, आणि ती आज करते. आणि ती का करते तर त्यांनी आधी ही परिस्थिती स्वीकारलेली आहे, अनुभवलेली आहे, भोगलेली आहे, त्यांनी त्याची जाणीव त्यांना प्रत्येकाला आहे. म्हणूनच ते या नव्या आणि जुन्या पिढीलासुद्धा चांगल्या पद्धतीने मेळ घालतात. आज बघा कितीही संकट आले, काही आले तरी ते त्यांच्या मुळाशी जातात, स्वतःला स्वतः स्थिर करतात. त्यांना नवी आणि जुनी पिढी नाही आता स्थिर करू शकत. ते स्वतःच इतके सक्षम बनलेले असतात की स्वतःलाच ते शांतपणे एकांतामध्ये जाऊन बसतात. आपण कसं घडलो, कसं आपल्याला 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 घडवायला कसं आपण स्वतःला कसं आपल्या स्वतःवरचंच मन मारलं, आपली स्वतःला जबरदस्ती केली, शाळेमध्ये मार खायला लागायचं, आपल्याला शाळेमध्ये शिक्षकांनी मारलेलं आहे, घरी पण घरी तर आईवडिलांनी खूपच बदडलेलं असतं. आणि ते काही साधंसुद्धा हाताच्या चापटेने नाही तर हाताला मिळेल ते अगदी सरपणाची, चुलीजवळचं सरपणाची काय एक उपसून काढायची आईन सटासट आपले हात पाय फोडून सटासट मारायचे. काही शाळेतल्या तक्रारी काही केल्यानंतर वडीलही आपल्याला धुपटून काढायचे आणि तो मार इतका बेदम मार असायचा की आपण कुठल्या शाळेच्या तक्रारीसुद्धा आईवडिलांकडे भीतीपोटी करायचो नाहीत. आणि खरं ते आपण तो मार खाल्ला, ते आपण बोलणं ऐकलं म्हणूनच आज कुठेतरी घडलोय. जर आपण ते कशाने आपल्याला मारलं नसतं, आपल्याला काही गोंजारलं असतं प्रेमाने, तर आपण नक्कीच नसतो घडलो. तर त्या परिस्थितीला, त्या वातावरणाला ते आवश्यकच होतं आणि ते आवश्यक होतं ते आपण सहनही केलं. अगदी तोंड सुजवलं, आपल्या हातापायाच्या पोटऱ्या सुजवले तरीसुद्धा आपण ते सहन करायचो. तसंच तोंड सुजवलेलं घेऊन शाळेत यायचो. बदडलं हे सांगायला सुद्धा आपल्याला लाज वाटायचीच नाही. आपल्याला कितीतरी जण म्हणायचे निर्लज्जासारखं वर तोंड करून बोलतो, पण बोलणार तर दिसणारच आहे ना.
मार खाल्लेलं जे आहे ते आपल्या तोंडावर हातापायावर दिसणारच आहे. तुम्ही तिथं काय झाकून ठेवणार आहे, लपून काय ठेवणार आहे. त्यामुळे ती परिस्थिती जी मार खाल्लेली असो, उपासमारीची असो, कधी उपाशी असायचं, डबा नसायचा, काय नसायचं, मधल्या सुट्टीमध्ये लांब कुठेतरी जाऊन उभं राहायचं आणि कोणी बोलवलं ये डबा खायला तर म्हणायचं नाही मी खाऊन आलोय सकाळी, आणि पोटात अन्नाचा कण पण नसायचा. उपासमार गरिबीमुळं पोटाला खायला सुद्धा मिळायचं नाही आणि ते पण सांगायची चोरी की मी काय खाल्लेलं नाही. तर उपाशी तापाशी कशीही आपण आपली कशी शाळा शिकलेलो असतो, कसंही आपण एक वाहत्या प्रवाहाबरोबर पुढं पुढं वाहलेलो असतो. मागं वळून बघायला वेळच नव्हता त्या वेळेला की आपल्याकडं काय आहे काय नाही आहे. चाललंय जीवन, चाललंय, कष्ट करत राहणं, अभ्यास करत राहणं, गुरंढोरं सांभाळणं, घरातलं सगळं. आणि त्यावेळेला बघा नापास झालं तर घरी शिक्षा काय असायची, भयानक शिक्षा असायची त्यावेळेला. मग तो शेणपाणी करा, हापशावरनं विहिरीवरनं पाणी आणा, बैल गुरं चारायला न्या, शेतात काम करा, तिथं पेरा, घरातलं सारवून काढा, गवऱ्या भरा, फाट्या भरा, सगळंच म्हणजे घरातलं धान्याची पोते उचला, शेतातलं आणा कापून खळ्यावरती भरून ठेवा, घरी घेऊन या. म्हणजे त्या कामांना काही एवढी लांबलचक लिस्ट की त्याला काही स्टॉपच नाही आहे. मग तुम्हाला अभ्यास नाही ना करायचा, मग हे करा, मग ढोर मेहनत करा, मग बैलासारखं काम करायचं. मग तशीच अवस्था होती त्या वेळेला. आणि त्याला काही नाही म्हणून चालणारच नव्हतं. मुली असो किंवा मुलगा असो, तिथं ढीगभर काम ठरलेलंच आहे. पोरीने चुलीपुढं बसायचं आणि एवढ्या टोपलीभर भाकऱ्या करायच्याच. कामगारांना कामाला लावलेले असतात, शेताला भाताला बिताला माणसं लावलेली असतात, घरी काही कामं पडलेले असतात, फाट्या फोडायला, कशालाही अशी कामं धंद्याला लोक आपल्याकडं कामाला लावलेले असतात आईवडिलांनी. त्यांच्या भाकरी थापायला पोरींना लावायचे आईबाप. अभ्यास नाही ना करायचं, शाळा नाही ना शिकायची तुला, मग हे कर, मग उद्या लग्न झाल्यावर तुला हेच करायचं, शेतकरी कुटुंबातच जायचं, मग काय करणार आहेस. मग त्यामुळं मग अशी परिस्थिती अशी होती की अभ्यास तो पण नाही सोडता यायचा आणि हे कामापासून पण सुटका नाही. त्यामुळं मग ह्या दोन्ही परिस्थितीची जी जाणीव त्या वयामध्ये झाली ना त्या पिढीला, तर त्यांनी तो एक असा इतका जबरदस्त धडा मिळाला आहे ना, तर तो धडा इतका मिळाला आहे, परंतु आज तो धडा नसताना मिळाला तर आज ती घडले पण नसते आणि आज या नव्या पिढीला सुद्धा जुळवून घेऊ शकले नसते. तर इतकी ताकद या पिढीमध्ये आहे. म्हणतात ना परिस्थिती गुरु आहे माणसाचा, तर त्यावेळेला आपल्याला कोणी गुरु नसतं, कोणी नसतं, आपला आपणच गुरु असतो. परिस्थिती आपल्याला शिकवत असते, धडा देत असते आणि आपण ते धडे घेत असतो आणि अनुभव घेत असतो, जगत असतो आणि त्या परिस्थितीत जगवत असतो. काहीही असो, परंतु आपण त्या पिढीमधली संस्कारक्षम पिढी निर्माण झालेली, आपल्याला आदर ठेवणं, बोलणं, चालणं, सांभाळ करणं आपल्या म्हाताऱ्या कोताऱ्यांचा, परत नोकरीच्या ठिकाणी व्यवस्थित राहणं, वागणं, ह्या सगळ्या गोष्टी बघा त्या पिढीला अगदी छानपैकी जमून आलेल्या आहेत. त्यामुळे त्या या नव्या पिढीशी पण इतकं प्रेमाने घेतात ना की त्यांनाही कुठल्या गोष्टीची भीती, धाक, दरारा, जास्तीचा असा कठोरपणा दाखवत नाही. परंतु इकडे मात्र जुन्याला पण मेळ घालून आणि हा नवीन पिढीचा पण एक मध्य साधून अशी मध्यस्थाची भूमिका, एक दोन्हीमधला दुवा साधते ही 70-80च्या दशकातली पिढी. आणि या पिढीवर खूप मोठी जबाबदारी आहे, ती सांभाळते आणि त्यांच्यावरही संकट आजही आहेत, आजही ते फेस करतात, पण ते ठाम आहेत. आपल्या आपल्या आईवडिलांच्या कष्टांची जाणीव ठेवून आहेत, त्या परिस्थितीची जाणीव ठेवून आहेत, शिकत आहेत, अजूनही घडत आहेत आणि घडवत आहेत इतरांना. तर अशा या पिढीने जे आयुष्य जगलेलं आहे आणि जे ती जगवती आहे आत्ता या नव्या पिढीला, तर या नव्या पिढीने सुद्धा या आपल्या आईवडिलांचं ऐकलं पाहिजे. त्यांचं म्हणणं काय, जरी तुम्ही त्या काळामध्ये नव्हता, त्या काळाची परिस्थिती तुम्हाला जरी माहीत नसली तरी तुम्ही ती ऐकून घेतली पाहिजे आणि त्याच्यातून एक समज पण घेतली पाहिजे की आपले आईवडील कशा परिस्थितीतून आलेले, आपला जन्म नव्हता, त्यावेळची परिस्थिती तशी नव्हती, परंतु त्यांनी पण ते त्यांचा काळ फेस केलेलाच आहे ना, त्यांनाही संकट होतीच आहे ना, त्यांना पण शिक्षणावर शिक्षणामध्ये अडीअडचणी आल्याच होत्या ना, गरिबी त्यांच्या आड येतच होती ना, आर्थिक त्यांना स्थिरता नव्हतीच ना. आज 20-25 वर्षाच्या मुलं पहा, करोडपती लखपती झालेले आपण उदाहरणं पाहतोय की 20-25 वर्षाची मुलंच म्हणू आपण त्याला, काही मोठी माणसं म्हणता येणार नाही. मग ह्या मुलांच्या वयामध्ये जर लखपती होता येते तर त्या काळामध्ये असं होतं का कधी 20 वर्षाचा मुलगा, 25 वर्षाचा मुलगा असा लखपती झालाय, त्याची लाखोची प्रॉपर्टी झाली आणि कमाई त्याची तेवढी लाखोंची झाली, असं होतं का? तर असं नव्हतं. तर हे वय आताच्या पिढीला कसं आहे, अजून तर वय खूप कमी, 20 वर्ष, आणि तुम्ही लखपती होताय आणि तुम्हाला अनुभव तर काहीच नाही, जग दुनियादारीचे अनुभव तिथपर्यंत वयच झालेलं नाही, पण पैसा मात्र अफाट मिळाला या कमी वयामध्ये. मग त्या पैशाचं मोल तुम्हाला थोडंसं कमी वाटतं आणि माणुसकी म्हणा किंवा अनुभव नसल्यामुळं तुम्हाला मग माणसं पारखता येत नाही, माणुसकी थोडीफार मागे पडते. असं सगळं सगळं तुम्हाला असं आयतं म्हणजे मिळतं. पुन्हा ATM, Paytm ह्या सगळ्या फॅसिलिटीज झाल्या, त्यामुळे आपण 500ची नोट देतो आहे का 100ची नोट देतो आहे का काय, म्हणजे नोटा आपल्याकडनं जात आहेत किती, येत आहेत किती, याचंसुद्धा काही भान राहत नाही. कारण का सगळं ATM पे कार्ड आणि तुमचं ऑनलाईन सगळं होत असतं. त्यामुळं ती पहिले लोकं कशी एक नोट चाच पडून पाहायची आहे का जागेवर, 100 रुपयाची पण त्याची ती गुंडाळी करून व्यवस्थित ठेवायची आणि 10 वेळा पडले का काय पडले काय चेक करायला लागायची. देताना सुद्धा बघून द्यायचे. 50 रुपये दिले बाबा, 100 रुपये दिले बाबा, एवढे मला माघारी दे, एवढं हे कर, तर असा हिशोब असायचा. पण आताच्या पिढीला ती वेळ येत नाही. त्यामुळं पैसा मुबलक झालेला आहे, शिक्षण आधुनिक मिळत आहे, जागतिकीकरणामुळे जग जवळ आलेले, परंतु माणसं दुरावलेली आहे, पिढी दुरावलेली आहे, शिक्षण पद्धती बदललेली आहे, सगळाच बदल झालेला आहे, परिस्थिती बदलली आहे. त्यामुळं पण माणसाने बदलायला नाही पाहिजे. बदलायला नाही पाहिजे म्हणजे त्याचं मुळाशी त्याने राहिलं पाहिजे, त्याने त्याच्या परिस्थितीची जाण ठेवली पाहिजे आणि जाणून घेण्याची इच्छा पण ठेवली पाहिजे की कसं आपल्याला जगायला पाहिजे, कसं कमवायला पाहिजे, कमवलं तर ते टिकवायचं कसं आणि आपल्याबरोबरच इतरांनाही ते कसं वाटून द्यायचं, कसं दुसऱ्याचं पण भलं करायचं, आपलं पण भलं करायचं आणि या गोष्टींना घेऊन पुढं जायचं असेल तर म्हणायचे काय की आपली ही जी पिढी आहे 70-80च्या दशकातली, या पिढीने हा समतोल साधलेला आहे आणि खूप छानपणे ही पिढी नवीन पिढीला दिशा देत आहे, मार्गदर्शन करत आहे आणि चांगलं घडवत आहे. तर अशा पिढीचे सुद्धा आपण या वेळेला आभार मानले पाहिजेत. आभार म्हणजे कसं की जुना आणि नव्याचा संगम साधणं, बॅलन्स साधणं वाटतं तितकं सोपं नाही आहे, कारण त्यांनी स्वतःला बदललेलं नाही आहे, स्वतःला त्यांनी तसंच ठेवलेलं आहे आणि हे त्यांचं तसं ठेवणं हे जगाला, आजूबाजूच्या वातावरणाला स्थिर ठेवतं आहे. त्यामुळं थोडंसं वातावरण चांगल्या पद्धतीने आनंदाने सगळ्यांना आपल्याबरोबर छानपैकी घेऊन पुढं जाता येतं आणि जगवता येतं. तर अशा या पिढीचे आपण आभार मानले पाहिजे, आपल्या आईवडिलांचे आभार मानले पाहिजे, आपल्याला ज्या परिस्थितीने घडवलं आहे त्या परिस्थितीला आपण गुरु मानलं पाहिजे आणि या परिस्थितीनेच खरं तर आपल्याला घडवलेलं आहे. या परिस्थितीकडे आपण डोळेझाकपणा करता कामा नये. नव्या पिढीने सुद्धा आपल्या या पिढीला, आपल्या आईवडिलांना, भावंडांना, आपल्या समाजातल्या इतरत्र गोरगरिबांना, कमजोर लोकांना स्वीकारलं पाहिजे, त्यांना त्यांचं स्वातंत्र्य दिलं पाहिजे, सगळ्यांना एक समान दर्जा दिला पाहिजे आणि भेदभाव केला नाही पाहिजे की श्रीमंती गरीब, मग माझंही उच्च शिक्षण, माझं हे शिक्षण, माझं ते शिक्षण, तर हे काही नसतं. हे सगळं नैसर्गिक. निसर्गाने कधी भेदभाव केला आहे का? निसर्गाने कधी भेदभाव केला नाही. आईवडिलांनी कधी भेदभाव केला का? 4-5 भावंडं वाढवली, लहानाची मोठे केले, त्यांनी कधी भेदभाव केला का? सगळ्यांना त्यांनी सारखंच हे केलेलं असतं. मग आत्तासुद्धा आपल्या या नव्या पिढीने असा भेदभाव करता कामा नये. आपल्या सर्व घटकांना, आपल्या सामाजिक घटकांना, आपल्या कौटुंबिक घटकांना, आपल्या स्वतःला आपल्या मुळाशी ठेवलं पाहिजे, जमिनीवर आपले पाय ठेवले पाहिजे आणि आपल्या परिस्थितीला गुरु मानलं पाहिजे आणि या गुरुचा आपण आदर केला पाहिजे. अशी मी इच्छा बाळगते आपल्या सर्वांकडून, नव्या जुन्या पिढीकडून आणि त्यांचे खरोखरच त्यांचे आपल्या जुन्या पिढीचे सुद्धा आभार मानावे असे. त्यांच्यामुळं बरंच काही आपल्याला घडता आलं, शिकता आलं. आपल्या जुन्या गुरुजनांनी, आपल्या फार अगदी जुन्या काळातल्या आपले गुरुजी बाई, त्यांनी आपल्याला घडवलं. अगदी तेव्हा नऊवार पातळातल्या बाई होत्या, गुरुजी होते धोतर टोपीमधले, त्यांनी जे संस्कार आपल्यावर केले त्यांच्यामुळे आज आपण घडलो. त्या गुरूंना आपण वंदन करूयात. ते आज नाही आहेत या जगामध्ये, परंतु त्यांनी आपल्याला जी शिकवण दिली, जी स्थिरता दिली, जे विचार दिले, जी वैचारिक परिपक्वता दिली, जे नवनिर्मितीचं आपल्याला शिक्षण दिलेलं आहे, त्या शिक्षणाला आपण वंदन करूयात, त्या गुरूंना वंदन करूयात आणि आपल्या नव्या जुन्या पिढीला आपल्यासोबत घेऊन पुढे जाऊया, पुढे जाऊया. धन्यवाद.